पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी दामिनी आहे ती अहिल्याला सांगायला येते की नेमके प्रीतम आणि प्रिया गेले तरी कुठे आहेत. तर बाबा म्हणतात, तिला खुणावतात की नको सांगूस म्हणून, पण तरीसुद्धा जी दामिनी आहे ती बाबांकडे पाहते. तिला बाबांचे इशारे जे काय असतात ते कळतात, पण तरीसुद्धा दामिनी ही न बघितल्यासारखी करते आणि म्हणते की बाबांना तर माहिती आहे ना की ते कुठे आहेत. तर मला अजून चांगलं कळेल जर तुम्ही हा जो फोनमधला फोटो आहे तो पाहिलात तर. या फोनमधल्या फोटोमध्ये सगळं क्लिअरली दिसलेलं आहे की नेमकं प्रीतम आणि प्रिया हे गेले तरी कुठे आहेत. तुम्ही फक्त हा एकदा फोटो पहा, तुम्हाला समजून जाईल की प्रीतम आणि प्रिया हे दोघे कुठे आहेत ते. तेव्हाच लगेच जी अहिल्या आहे ती दामिनीच्या फोनमधला जो फोटो आहे तो पाहते आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये पाहते की नेमकं प्रीतम आणि प्रिया हे गेले तरी कुठे आहेत ते. इथे दुसरीकडे प्रिया जी आहे ती अंगणामध्ये छान अशी सुंदर रांगोळी काढत असते. तर तिथून प्रीतम आणि आदित्य हे दोघेही जात असतात. प्रीतम हा प्रियाला रांगोळी काढताना पाहत असतो आणि त्यासोबतच प्रियाची इतकी सुंदर जी रांगोळी आहे ते पाहून प्रिया शॉक होतो की प्रिया ही रांगोळी काढते म्हणून. म्हणूनच तो लगेचच आदित्यला थांबवतो आणि बोलतो की दादा, हे पाहिलंस का तू की हे नेमकं काय चाललं आहे इकडे? मला तर विश्वासच होत नाही आहे की इथे काय चाललं आहे. प्रिया ही रांगोळी काढते आहे. तर आदित्य बोलतो की हो, प्रिया रांगोळी काढते आहे, तर ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? तर प्रिया ही म्हणते की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? तर प्रीतमने मारलेल्या टोमण्यामुळे प्रियाला राग येतो, ती रुसून बसते. त्यासोबतच हा जो आदित्य आहे तो समजवतो, बोलतो की अरे किती छान रांगोळी काढते ती, उगाच तू तिची मस्करी कशाला करतोस. प्रीतम जो आहे तो प्रियाला बघून हसत असतो. तर तिला म्हणतो की अगं उगीचच रुसू नकोस, खरं तर असं काही गोष्ट नाही आहे, पण तू इतकी छान अशी रांगोळी काढत होतीस आणि तू कधी आपल्या घरी पण रांगोळी काढली नाहीस आणि इथं अचानकच रांगोळी काढतेस हे पाहून मला शॉक बसला. कारण की आपल्या घरीसुद्धा पारूच ही रांगोळी काढायची ना, आणि आता दुसऱ्या कोणीतरी काढत आहे, तू तर काढतच नाही. तर आदित्य तर त्या दोघांची गंमत ही पाहतच असतो. इथे जी प्रिया असते ती म्हणते की बसा मग, तुम्हाला पण मी शिकवते की नेमकी रांगोळी ही काढायची तर कशी काढायची, तुम्ही पण मला मदत करा, असं म्हणून ती प्रीतमलासुद्धा खाली बसवते आणि त्यासोबतच त्याला पण सांगते की तुम्ही पण आता छान अशी रांगोळी काढण्यामध्ये मला मदत करा, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही इथून, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
त्यासोबतच प्रीतम हा छान अशी रांगोळी काढत असतो. तर आदित्य त्याला म्हणतो की अरे तुला हे जमणार आहे का म्हणून. तर त्यासोबतच जो प्रीतम आहे तो मदत करत असतो, छान रांगोळी काढत असतो. इतक्यातच तिकडे त्यांच्या एरियाचा खूपच बेकार असा मवाली तिकडे येतो आणि तो प्रियाच्या बाजूला जाऊन बसतो. प्रियाला म्हणतो की वहिनी, अहो वहिनी, मलासुद्धा रांगोळी काढायची शिकवाय ना, असं म्हणून तो प्रियाच्या बाजूला जाऊन बसतो, जे की प्रियाला अजिबातच आवडत नाही. कारण प्रिया आणि प्रीतम हे दोघं पण खूपच छान अशी रांगोळी काढण्यामध्ये बिझी असलेले असतात. पण तो जो माणूस आहे तो खरं तर प्रियाशी खूपच उद्धटपणे वागत असतो. तो तिच्याशी खूपच वाईट प्रकाराने आणि विचित्र प्रकाराने बोलत असतो, ज्याच्याने प्रीतमला खूपच जास्त राग येतो आणि त्यासोबतच आदित्याला पण खूपच जास्त राग येतो. आदित्य तर त्याला मारायलाच जातो, पण प्रीतम हा तर त्याला थांबवतो. त्याला म्हणतो की दादा अरे राहू दे, उगीचच कशाला तू त्याच्या तोंडी लागतोय. त्यांची खरं तर वृत्तीच ही अशी असेल, थोडीशी मस्करी करायची वृत्ती असेल त्यांची, आपण कशाला त्याच्या नादी लागायचं, त्यांची भंकस झाली आहे करून, त्यांनी जाऊ दे आता, खरं तर आपण नंतर बघूया त्याच्याकडे, असं म्हणून प्रीतम हा आदित्याला थांबवतो. तर इथे जी प्रिया असते ती तर शॉक होऊन जाते. तिला असं वाटतं की प्रीतम हा आज अचानकच कसे शांत राहिले, कारण की शांत राहणं हा त्यांचा अजिबातच स्वभाव नव्हे. त्यांना तर मस्तपैकी एकाच्या कानाखाली द्यायची सवय आहे. तर इथे प्रीतम जो आहे तो तर खरं तर शांतपणातच घेतो आणि आदित्यला थांबवायचा प्रयत्न करतो. आदित्य हा प्रीतमला सांगत असतो, पण प्रीतम जो आहे तो अजिबातच आदित्यचा ऐकत नाही. तो आदित्यला काहीतरी खुणवतो आणि त्यासोबतच आदित्य जो आहे तो त्याला म्हणतो की आता जा इथून, नाही तर खरंच माझ्या हाताचे दोन कानाखाली पडतील तुला, ज्यांनी तू इथे उभं पण राहू शकणार नाहीस, असं म्हणून तो त्याला जायला सांगतो. इथे जी प्रिया आहे ती आदित्यला थांबवते आणि त्यासोबतच त्याला म्हणते की राहू द्या भाऊजी, उगीचच नका त्याच्या नादी लागू, आपण गप्प बसूया, अशा माणसांच्या नादी लागणं आपल्या सोयीचं नाही. आणि त्यासोबतच प्रीतम जो आहे तो सुद्धा शांत बसलेला असतो. इकडे दुसरीकडे तो जो मवाली आहे तो खरं तर येणाऱ्या जाणाऱ्या बायकांची छेड करत असतो. तो सगळ्यांनाच घाण आणि विचित्र प्रकाराने बोलत असतो, जे की खूपच चुकीचं असतं. इथे प्रीतम जो आहे त्याला आयडिया लावायची असते की नेमकं आता ह्याच्यासोबत करायचं तरी काय करायचं म्हणूनच त्याला डोक्यामध्ये एक खूपच भारी अशी कल्पना सुचते, ज्याच्यावरून त्याला आता त्याला एक खूप चांगला असा सबक शिकवायचा असतो. इथे तो माणूस एरियामधल्या त्याच्या सगळ्या बायकांना, मुलींना त्रास देत असतो. येता जाता त्यांना नको नको शब्द वापरत असतो, जे की खूपच चुकीचे असतात, पण तरीसुद्धा तो ते वापरत असतो.
शब्द.
त्याचे मित्र पण त्याला साथ देत असतात आणि त्यासोबतच अचानकच त्याच्याकडे तो लहान मुलगा एक चिठ्ठी घेऊन येतो. त्या चिठ्ठीमध्ये खरं तर असं दाखवलेलं जातं की प्रियाने हे त्या माणसाला एकट्यात भेटायला बोलवलं आहे आणि त्यासोबतच कोणी त्याच्यासोबत नको आहे आणि त्याला येऊन भेटायचं आहे. त्यासोबतच जो माणूस आहे तो खूप जास्त शॉक होऊन जातो आणि त्याला खूप छान वाटतं की त्या बाईनी खरं तर मला भेटायला बोलवलं आहे आणि मी हे टाळू तरी कसं, मला जायलाच पाहिजे असं म्हणून तो एकदमच त्याला भारी वाटतं की आता मी खरंच जातो आणि तिला जाऊन भेटतो आणि त्यासोबतच तिला मला भेटायचं आहे ना, तिची ही इच्छा मीच पुरी करतो. खरं तर हा एक डाव असतो जो की त्याला कळत नसतो. त्या डावमध्ये प्रीतम आणि आदित्य ह्या दोघांनी रचलेला हा एक डाव असतो, कारण त्याला त्या दोघांना पण ह्याला एक चांगला सबक शिकवायचा असतो. लगेचच ती चिठ्ठी पाहत्याच तो त्याच्या जो मित्र आहे त्यांना म्हणतात की तुम्ही दोघं जावा आता इथून, मी जातो आणि बघतो खरंच ती किती त्या मॅडमने मला कशासाठी बोलवलं आहे ते. त्या लहान मुलाकडून चिठ्ठी वाचून घेतल्यानंतरच त्याला खूपच भारी असा धक्का बसतो आणि छानसुद्धा वाटतं. त्याला असं वाटतं की लय भारी, आता मी जातो आणि त्या मॅडमला भेटतो की नक्की त्यांना माझ्याशी काय बोलायचं आहे आणि काय सिक्रेट आहे जे त्यांना मला सांगायचं आहे, म्हणून त्यांनी एवढं गुप्त जाग्यामध्ये मला बोलवलेलं आहे असं म्हणून तो तिथून निघून ते त्याचे जे मित्र आहे तिथून निघून जातात आणि तो सुद्धा तिकडून जाण्यासाठी त्यांना सांगतो की तुम्ही पण आता इथून जावा आणि मी पण आता इथून निघून जातो असं म्हणून त्या गुप्त जाग्याकडे तो वळतो आणि त्यासोबतच तो तिकडे जातो. तर तिकडे खरं तर त्याला मागून वाटतं की प्रिया आहे, पण प्रिया नसतेच, तर तिकडे जी बाई आहे ती दुसरीच कोणीतरी असते. मागून तर ती खरं तर प्रियाच दिसते, पण ती मुळात प्रिया नसतेच. तो खूपच स्वतःला छानपैकी तयार करून तिकडे गेलेला असतो, पण तिकडे प्रिया नसल्यामुळे तो हळूहळू तिच्या जवळ जायचा प्रयत्न करतो. तो हळूहळू तिच्या मागे असतो, तिच्या समोर जायचा प्रयत्न करतो, तिला मागूनच पाहतो आणि खूपच जास्त खुश होतो. त्याला असं वाटतं की हिने खरंच मला भेटायला बोलवलं आहे, मी लवकरच तिच्यासमोर जातो आणि तिला माझा चेहरा दाखवतो असं म्हणून तो हळूहळू तिचं मागून तिच्या दोन्ही डोळ्यांवरती हात ठेवायला जातो. तितक्यातच जसा तो हात ठेवतो त्याला काहीतरी विचित्र जाणवतं, पण त्याला काही समजत नाही. तो म्हणतो की जाऊ दे, असंच काहीतरी असेल.
असं म्हणून तो त्याच्या दोन्ही डोळ्यावरती हात ठेवतो. आणि त्यानंतरच जेव्हा तो तिथे बोला ना, काय बोलवायला तुम्ही मला इथे भेटायला बोलवलं आणि ते मला सांगा बरं, असं म्हणून तो त्याला सांगतच असतो. इतक्यात जो माणूस आहे त्याच्या दाढीकडे त्याचा हात वळतो. त्याला कसं तरी वाटतं आणि लगेचच तो म्हणतो की कोण आहे म्हणून. तर इतक्यातच तो जो दुसरा कोणीही नसून फक्त आणि फक्त प्रीतम असतो. कारण प्रियासोबत जे काय झालं ते प्रीतमला अजिबातच बघवत नाही. प्रीतमला खूपच जास्त राग आलेला असतो, कारण त्यांनी प्रियासोबत खूपच चुकीच्या पद्धतीने वागलेला असतो. त्यासोबतच प्रियासोबत असं वागल्यामुळे त्याला खूपच विचित्र वाटतं. प्रीतम हा त्याला मारतो, त्याला म्हणतो की बायकांची रिस्पेक्ट करता येत नाही तुला, बायकांची रिस्पेक्ट करायला हवी हे तुला कळत नाही का? प्रत्येक बाईसोबत तू हेच करत असशील हे तर मला तुला बघूनच कळतंय. आणि त्यासोबतच त्याला मारायला लागतो. त्याला म्हणतो की आज तू माझ्या बायकोसोबत असं वागलास, उद्या दुसरं कोणासोबत असं वागशील आणि त्यानंतर ह्याच्या आधी पण दुसरं कोणासोबत तरी असशील ह्याची मला नक्कीच खात्री आहे.
वागला.
तो त्याला म्हणतो की तू मागे राहा, पण प्रीतम त्याचं काही एक झाल्यास ऐकत नाही. तो त्याला मारायला सुरू करतो खरं तर, आणि त्यासोबतच त्याला म्हणतो की आज तुला माझ्या हातापासून कोणीच वाचू शकणार नाही, कारण की तुला आज मी कसा दाखवतो हे मज्जा बघ. तो शिट्या मारून त्याच्या मुलांना बोलवायचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्या मुलांपैकी कोणच येत नाही, कारण प्रीतम आणि आदित्य यांनीही त्याची सोयी केलेली असते. जसा तो शिट्या मारत असतो तसा लगेचच तिकडे आदित्य येतो. आदित्य तर त्याला सोडतच नाही. आदित्य त्याला मारतो, त्याला म्हणतो की तुझ्यासोबत जे होतं आहे ते खरंच खूप चांगलं होतं आहे, असं बोलून त्याला मारतो आणि त्याला दुसरीकडे फेकून देतो. इथे प्रीतम जो आहे त्याला बरं वाटतं, त्याला असं वाटतं की जे काही ह्या माणसासोबत झालं ते अगदी बरोबर झालं, कारण अशाला अशाच भाषेने समजावं लागतं हे तर त्याला माहिती असतं. आदित्य त्याला म्हणतो की आज तू माझ्या भावाच्या बायकोसोबत असा वागलायस, काल कोणासोबत तरी असा वागला असशील आणि उद्या परत दुसऱ्या कोणत्या तरी मुलीसोबत असाच वागशील, तुझा काय भरोसा. आणि म्हणूनच त्याला म्हणतो. तर प्रीतम आदित्याला तो माणूस उलटं बोलू लागतो, जे काही ते आदित्याला अजिबातच आवडत नाही. आदित्य त्याला घेतो आणि त्याला भिंतीवर ठेवतो आणि त्याला खूप जोरजोरात मारू लागतो. त्याला म्हणतो की असं जर तू पुन्हा दुसरा कोणासोबत तरी केलंस आणि मला तू दिसलास तर मी तुझी अशी हक्कलपट्टी करेल आणि असा मारेल तुला की जिवंत सोडणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. स्त्री ही आपल्यासाठी लक्ष्मी असते हे तू विसरू नकोस. इकडे त्या माणसाने खूप मार खाल्लेला असतो, म्हणून तो तिकडे दारामध्ये बसलेल्या प्रियाच्या पायावरती डोकं ठेवतो प्रिया ही त्या छोटूशी बोलत असते, गप्पा मारत असते छान छान, आणि अचानकच तो माणूस तिच्या पायाजवळ आल्यामुळे तिला खूपच जास्त धक्का बसतो. तिला असं वाटतं की हा अचानकच असा कसा काय झाला म्हणून. आदित्य आणि प्रीतम तर मनातच त्यांना माहिती असतं की नेमकं ह्याच्यासोबत काय घडलं आहे आणि काय नाही ते. प्रीतमच्या मनामध्ये तर खूपच आनंद होत असतो, कारण त्यांनी फायनली येऊन प्रियाच्या पाया पडलेले असतात आणि प्रियाची माफी मागत असतो, कारण प्रियासोबत त्यांनी खूपच चुकीचं असा बर्ताव केलेला असतो. प्रिया ही शॉक होते आणि तिकडेच दारावरती उभी राहते. तिला कळतच नाही की नेमकं हा काय करतोय. प्रीतम म्हणतो की अरे त्याला कळलंय त्याच्या चुकांची काय काय झाले ते, तू त्याला माफ कर आणि जाऊ दे. उगाच बिचाऱ्यांनी आधीच खूप मार खाल्लेला आहे, त्याला त्याच्या एरियाच्या मुलांनी खूप मारलं आहे, म्हणूनच तू पण आता त्याला अजिबातच त्रास देऊ नकोस, तू पण त्याला माफ कर आणि निघून जा. इतक्यातच तिकडे जे एरियाच्या बायका आहेत त्या येतात आणि पाहतात की खरं तर जो माणूस आहे तो प्रियाच्या पाया पडतोय आणि त्यासोबतच त्यांना पण सुद्धा कळतं की त्यांनी किती मोठी ही चुकी केली, किती मोठी ही चुकी केली आहे. म्हणूनच प्रियासुद्धा त्याचं हे जे वागणं आहे ते पाहून त्याला खूप जास्त हसू येतं आणि मनातसुद्धा बरंसुद्धा वाटतं, कारण तिने जे केलं आहे ते खूपच जास्त चुकीचं असतं हे तिलासुद्धा माहिती असतं. आदित्य आणि प्रीतम एकमेकांना दिलासा देतात की आता फायनली तुमचा जो रिव्हेंज आहे तो झाला ना म्हणून. तर प्रीतम म्हणतो की हो फायनली झाला, ते पण प्रियासोबत, आणि त्याला हसू येतं. त्यासोबतच प्रिया जी आहे ती प्रीतमवर चिडते आणि आदित्य जो आहे तो म्हणतो की अरे गप रे, तिची उगाचच कशाला मस्करी करतोयस तू, उगीचच तिची मस्करी करू नकोस नाहीतर बघ. असं म्हणून प्रिया जी आहे ती आदित्यला सांगते की बघा हे असेच वागतात माझ्याशी नेहमी. असं म्हणून प्रीतम जो आहे आता प्रियाजवळ येतो आणि तिला मनवायचा प्रयत्न करत असतो. आणि त्यासोबतच जो आदित्य आहे तो आता म्हणतो की ठीक आहे, तुम्ही लागा तुमच्या तुमच्या कामाला, मी जातो, मला एक डिलिव्हरी आली आहे. असं म्हणून आदित्य रस्त्यावरती डिलिव्हरी द्यायला जात असतो आणि बाईक चालवत असतो. इतक्यातच मागून त्याला जोरजोरात हॉर्नचा आवाज येतो. तो हॉर्नचा आवाज ऐकून त्याला कसं तरी वाटतं आणि त्याला असं वाटतं कोण आहे म्हणून. तर मागून हे दुसरं कोणीही नसून त्याचे बाबा असतात. त्याचे बाबा लगेचच त्याला गाडीमध्ये बसायला घेतात आणि त्यासोबतच त्याच्या बाबाला पाहून त्याला खूपच जास्त आनंद होतो, पण त्यासोबतच त्याला इमोशनल पण व्हायला होतं. तर इथे जो बाबा आहे तो म्हणतात की आदित्य, अरे बाळा कसा आहेस तू आणि पारू कशी आहे, तुला कल्पना जरी आहे का आम्हाला तुझी किती आठवण येते आणि आम्ही तुला किती मिस करतोय ते. त्यासोबतच जो प्रीतम आणि प्रिया त्याच्या घरी आलेत ह्या गोष्टी पण बाबा त्याला सांगतात की मला माहिती आहे की प्रीतम आणि प्रिया हे दोघे पण तुलाच भेटायला आलेत म्हणून. आणि इथे अहिल्या जी आहे ती खूपच जास्त चिडली आहे. मी खरं तर त्या दोघांनाच न्यायला आलो होतो, पण आता रस्त्यातच तू भेटलास म्हणून मला असं वाटलं बाळा की तुलाच भेटावं म्हणून. त्यासोबतच तो म्हणतो की आम्हाला तुझी इतकी आठवण येते की आम्हाला सहनच होत नाही आहे की तू आमच्या घरात नाही आहेस आणि त्यासोबतच इथे तुझ्याशिवाय हा जो सण आहे तो साजरी करणं किती कठीण जातं आहे आम्हाला. तो प्रीतम म्हणतो की बाबा ते काहीही असो, पण पारूसोबत मी जे काय बघितलं होतं स्वप्न ते मला पूर्ण करायचं आहे. आणि आता ही गोष्ट तर तुम्हाला ॲक्सेप्ट करावीच लागेल की पारूच ही माझी बायको आहे आणि मी तिचा नवरा आहे. ही गोष्ट जर आईने ॲक्सेप्ट केली तर मी लगेचच लगेच घरी येईल. आणि त्यासोबतच पारूने खूपच नवीन नवीन गोष्टी ह्या करायच्या सुरुवात केलेल्या आहेत. तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, आम्ही जिथे कुठे पण आहोत चांगले आहोत आणि सुखात आहोत. तुम्ही प्लीज आमची काळजी करू नका. आम्हाला तर एवढंच वाटतं की तुम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून राहावं आणि नीट सुखात राहावं. बाबा पण म्हणतात की बाळा, मला तुझ्या ह्या सगळ्या गोष्टी कळतात आणि पारूबद्दलचं तुझं जे काही प्रेम आहे, भावना आहे ती पण मला कळती आहे. पण खरं तर तू आमच्यासोबत नाही आहेस ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे बाळा. आणि अहिल्याला तर ही गोष्ट कळायलासुद्धा पाहिजे. अहिल्याला ही गोष्ट कळती आहे पण तरीसुद्धा तिला वळत नाही आहे. तिला रोज प्रत्येक क्षणी ही तुझी आठवण येते, तिच्या प्रत्येक बोलण्यामध्ये तुझी आठवण आहे हे दिसून येतं, पण तरीसुद्धा ती अजिबातच तुझं नाव काढत नाही.
ती फक्त नाही ती
तुझ्यावर असलेला राग हा सगळ्यांना दाखवत असते आणि त्याच गोष्टींचा घरातले इतर लोकं जे आहेत ते फायदा घेतात आणि ही खूपच मोठं चुकीची गोष्ट आहे बाळा. आणि तुला हे असं काम करताना पाहून आम्हाला कसं वाटतंय हे तुला जरा तरी फील होतं आहे का? त्यासोबतच आदित्य जो आहे तो बाबांकडे शॉक होऊन पाहतो आणि म्हणतो की बाबा तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्हाला असं का वाटतंय? उलट मी तर आनंदी आहे. मला जे काय पैसे मिळतात आहेत त्याच्यामध्ये माझं घर चालतं आहे आणि त्या घर चालण्यामध्ये इतकं सुख आहे हे मी तुम्हाला कुठल्या शब्दात सांगू हे सुद्धा मला कळत नाही आहे. पारू जी तर आहे ती तर खूपच सांभाळून सांभाळून सगळ्या गोष्टी करते आहे, आम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत. इतक्यातच आदित्य जो आहे तो त्याच्या बॅगेतून एक छोटंसं गिफ्ट काढतो आणि त्याच्या बाबाला देतो. त्याच्या बाबाला म्हणतो की बाबा माझ्याकडे आता इतके पैसे नाही आहे की मी तुम्हाला मोठं काहीतरी गिफ्ट देईल, पण हे छोटंसं गिफ्ट आहे जे मी तुम्हाला देतो. आणि त्यासोबतच आईलासुद्धा, माझ्याकडे आता इतके पैसे नाही आहे नाहीतर मी खरंच तुम्हाला खूपच मोठं आणि छान असं गिफ्ट दिलं असतं.
माझ्या.
खरं तर माझ्याकडे होते पण ते घरातल्या काही सामानामध्ये खर्च झाले, असं म्हणून तो त्याला म्हणतो. बाबा जे आहेत ते त्याला अशा परिस्थितीत बघून खूपच जास्त इमोशनल होतात. त्याला म्हणतात की बाळा तुम्ही का हट्टाला पेटलायत? आपलं इतकं छान घर आहे, आपला बिझनेस आहे, आपला बिझनेस हा आजपर्यंत तूच सांभाळत होतास ना, आणि जेव्हापासून तू नाही आहेस तेव्हापासून बिझनेसवरती इतका प्रभाव पडला आहे की मी तुला सांगूच शकत नाही. इतका जास्त लॉसमध्ये आपण चाललो आहे की तुला कसं सांगू मी, असं म्हणून तो आदित्यला सांगत असतो. आदित्य काहीच रिॲक्ट होत नाही. आदित्य म्हणतो की बाबा मला ह्या सगळ्या गोष्टी कळू शकतात आणि मी समजून घ्यायचा पण प्रयत्न करतो आहे, पण मी तुम्हाला खरं सांगू का, खरं तर पारूने मला सगळ्या गोष्टी ह्या समजवल्यात. पैसे हीच सगळी गोष्ट नसते, माणूस आणि आपुलकीपणा पण ही मोठी गोष्ट असते. आणि खरं तर मला हे जे तुम्ही बघताय ह्या अवस्थेमध्ये हे खरंच चुकीचं नाही आहे. मला हे काम करताना पण खूपच जास्त समाधान आणि सुख भेटतं आहे. ह्या कामामध्ये पण मला कुठेच छोटेपणा किंवा कमीपणा लेखत नाही आहे. मी खूपच आनंदाने हे काम करतो आहे आणि मला हे काम करायला मज्जासुद्धा येते आहे. त्यासोबतच आदित्य जो आहे तो बाबांना म्हणतो की तुम्ही प्लीज जे गिफ्ट दिलं आहे ते पहा आणि आईलासुद्धा दाखवा, आणि पण हे दाखवू नका की मी ते गिफ्ट दिलं. तिला जर समजलं की हे गिफ्ट मी दिलं आहे म्हणून, तर ती अजिबातच हे माझं दिलेलं गिफ्टला स्वीकारणार नाही. तुम्ही प्लीज स्वतःची आणि आईची काळजी घ्या. आणि त्यासोबतच आदित्य ड्रायव्हरला सांगतो की ड्रायव्हर तुम्ही प्लीज गाडी जी आहे ती घरी घ्या आणि मी इथेच उतरतो आता. तशी पण मला काही डिलिव्हरीज द्यायच्या आहेत आणि त्या डिलिव्हरी दिल्यावरती मी सरळ घरीच जाणार आहे. घरी गेल्यावर पारूलासुद्धा सांगतो की तुम्ही भेटला होतात मला. त्यासोबतच बाबा जे आहे ते आदित्यला जवळून मिठी मारतात आणि त्याची आठवण येत आहे असे सांगतात. आणि त्यासोबतच आजचा भाग इथेच संपतो.